महाराष्ट्र टीव्ही आपल्या हक्काचा मीडिया आज संपूर्ण महाराष्ट्रभर आणि आज धाराशिवमध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी खासदार राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी या ठिकाणी अनिल बोंडे तसंच बेताल वक्तव्य संजय गायकवाड आणि पंजाबचा तन्वर सिंग यांनी राहुल गांधींची हालत त्यांच्या आजीसारखी करू म्हणजे इंदिरा गांधीसारखी करू अशी धमकी या ठिकाणी दिलेली आहे सर्वप्रथम मी त्यांचा जाहीर निषेध करतो जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि या ठिकाणी जिल्हाभरातून सर्व तालुकाध्यक्ष शहराध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहिले तसेच आम्हाला या ठिकाणी शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचाही या ठिकाणी पाठिंबा मिळालेला आहे अशा बेताल वक्तव्य वे करणाऱ्या जे काही अनिल बोंडे संजय गायकवाड आणि तन्वर सिंग यांचा मी जाहीरपणे निषेध तर केलेलाच आहे परंतु येणाऱ्या काळामध्ये जर राहुल गांधींच्या केसालाही धक्का लागला तर आम्ही सर्वजण या ठिकाणी तीव्र आंदोलन करू एवढे या ठिकाणी आम्ही आज आंदोलनाच्या बाबतीत बोलत आहोत आज काय आंदोलन केलं आपण आज आम्हाला या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी हे आम्ही आंदोलन केलेलं आहे इंदिरा गांधीजीसारखी परिस्थिती करू म्हणाले आपल्याला काय वाटतं मुद्दा म्हटलं त्यांनी वक्तव्य लिहत हे वक्तव्य जे आहे ना हे वक्तव्य देशामध्ये जे राहुल गांधीला समर्थन मिळायला लागलेलं आहे यश मिळालेलं आहे आणि आज देशभर समर्थन त्यांच्या बाजूने चाललेलं आहे त्याच्यामुळं हे त्यांच्याच सांगण्यावर भाजपच्या त्यांच्याच पाठिंब्यावर हे बेताल वक्तव्य केलं जात आहे जीप छाटू आणखी माझीसारख्या अवस्था करू हे अवस्था करायचं सोडूनच द्या पण त्यांनी हे बोलले ह्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिला आणि गुन्हे दाखल होऊन त्यांना ते काय शिक्षा देतात बघत आहोत नाही तर या देशातली जनता आम्ही काँग्रेसवाले समर्थ आहोत त्यांना शिक्षा देण्यासाठी एवढंच या प्रसंगी आंदोलन करून सांगतो शरद पक्षाने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे आपली संख्या काय आज धाराशिव मध्ये कायमच भाजपचे लोक कारण ते सगळ्या स्तरावर फेल झालेले आहेत शेतकऱ्याचे प्रश्न असो युवकांचे असो महिलांची सुरक्षा असो संबंध भारत देशात आपण बघितलं की सगळ्या क्षेत्रात फेल झाल्यामुळं ते मुद्दाम होऊन असं वक्तव्य करते आहेत आणि सगळ्यांचं लक्ष तिकडून वेधून घेतात कारण ग्रामीण भागात किंवा शहऱ्या भागात इतके आडंत अडचणी आहेत त्या अडचणी सॉल्व्ह न करता संजय गायकवाड असू द्या किंवा अनिल बोंडे तुम्ही बघा प्रत्येक पंधरा दिवसाने हे असं वक्तव्य करायचं आणि मूळ प्रश्नापासून बगल मारायचा प्रयत्न करतायत करून जनता अतिशय हुशार झालेली आहे आपण लोकसभेला बघितलं तसंच विधानसभेला बघा समज देशात इंडिया आघाडी असो किंवा महाविकास आघाडी सर्व स्तरावर सगळीकडनं सपोर्ट मिळत आहे त्याच्यामुळंच हे जाणून बुजून हे प्रत्येक पंधरा दिवसाला प्रत्येक नेत्याच्या राहुल गांधी असू द्या किंवा कुणावर कायमच्या आणि राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेला अभूतपूर्ण यश मिळालेलं आहे लोकसभेचं आपण बघतोय येणाऱ्या काळात आता महिन्या दोन महिन्यात इलेक्शन लागलेत म्हणून हे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न पण जनता हुशार झालेली आहे जनता यांचा हा डाव हणून पाडणार आणि येणाऱ्या प्रत्येक क्षेत्रात ही इंडिया आघाडी महाविकास आघाडीच इथं सत्तेत येणार धन्यवाद आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा